ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ज्ञानोबा तुकाराम आदी संतांच्या काळातील म्हणजे 700 वर्षापूर्वीचे विठ्ठल मंदिर कसे असेल याची सगळ्यांनाच उत्कंठा लागलेली होती. एप्रिल महिन्यात प्रत्यक्ष श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेच्या गर्भगृहात तसेच श्री विठ्ठलाच्या सोळखांबी भागात या कामास सुरुवात झाली होती. सुमारे 73 कोटी रुपये खर्च करून श्री विठ्ठल मंदिराचे पुरातन रूप जसेच्या तसे साकारण्यात येत असून हे काम आता जवळपास अंतिम टप्प्यात आले आहे. विठ्ठल आणि रुक्मिणी गाभाऱ्यात लावलेले ग्रॅनाईट आणि मार्बल हटवून पूर्वीच्या मूळ दगडी भिंती पुन्हा भाविकांना पाहता येणार आहेत. तर गुरुवारी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने या कामाचं छायाचित्रण प्रसिद्ध केलं आहे. 2 जूनपासून श्री विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन सुरू होणार असून भाविकांना श्री विठ्ठल मंदिराचे पुरातन रूप पाहण्याची मोठी उत्कंठा लागून लागली आहे.